स्टार्ट.
अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी भूषण बोरसे, ट्रुजेनिक सीड्स India private limited या कंपनीचा कंपनी प्रतिनिधी असून आज आपण गाव नेरी दिगर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव येथील प्रगतशील शेतकरी बंडू दादा यांच्या शेतात अ, कलिंगड पीक पाहणीसाठी आलो होतो. तर अ, बंडू दादांनी त्यांच्या शेतात ट्रुजेनिक सीड्स या कंपनीचे ब्लॅक जॅकपॉट गोल्ड हे वाण लागवड केलेलं असून आज आपण बंडू दादांना विचारूया त्यांना हे वाण कसं वाटतं. बंडू दादा नमस्कार.
नमस्कार, राम राम.
तर राम राम.
माझं नाव प्रदीप मिठाराम कोलते, राहणार नेरी दिगर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मी ट्रुजेनिक सीड कंपनीचे जॅकपॉट गोल्ड हे वाण लावलेले आहे. हे वाण खूप छान आहे. आधी साईज पण खूप सुंदर झालेली आहे. साईज भरपूर झाली आहे, सात किलोपर्यंत, आठ किलोपर्यंत. तुम्ही बघू शकता इथं पाल्याचा कॅनोपी वगैरे, ग्रीनरी, सेटिंग खूप चांगली झालेली आहे. सेटिंग बेडवरच आहे, बेडच्या लगतच आहे. साईड तसं बघितलं तर पट्टीच्या आतमध्ये सेटिंग वगैरे नाही आहे. जस्ट सेटिंग ही म्हणजे खूप साईज खूप छान झालेली आहे. साधारण तीन किलोपासून चार, पाच, सात, आठपर्यंत साईज झालेली आहे. ज जसं बघितलं तर सर्वात जास्त नव्वद टक्के पहिला माल निघेल आणि जे काय असलं तर दहा टक्के ते समजा दोन नंबरचा माल निघेल.
तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी जर आपण बघितलं तर शेतकऱ्यांना म्हणजे भरपूर अडचणी अ, कलिंगड या पिकात बघायला मिळाल्या आहे आणि अ, व्हायरस म्हणा, विल्टिंग म्हणा, डावणी, भुरी याच्यात भरपूर प्लॉट गेले. तर अ, मित्रांनो तुम्ही बघू शकता हा प्लॉट पूर्ण हिरवागार आहे. आज अ, एक जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेची लागवड असून हे डायरेक्ट बी त्यांनी लागवड केलेलं आहे आणि अ, बंडूदादांना चांगलं उत्पादन येईल अशी अ, अपेक्षा आहे. आणि बंडूदादांनी तर तुम्हाला सांगितलं की जॅकपॉट गोल्ड हे वाण कसं आहे. तर धन्यवाद.
धन्यवाद.